मित्रांनो रामराम. जसं की उन्हाळ्यामध्ये वेलवर्गीय भाजीपाल्यांना मोठ्या प्रमाणावरती मागणी असेल, जसं की दोडका असेल, कारली असतील किंवा काकडी असेल, या पिकांना चांगल्या प्रकारचे बाजारभाव हे आपल्याला उन्हाळ्यामध्ये मिळत असतात. कमी खर्चामध्ये कमी दिवसामध्ये हे पीक येतात, त्यामुळे शेतकऱ्यांनी मोठ्या पसंतीने याची लागवड करतात. तर आता मी आहे दोडक्याच्या प्लॉटमध्ये उभा आणि तुम्ही बघू शकता की चांगल्या प्रकारचा बहार या प्लॉटला आलेला आहे. या प्लॉटमध्ये येण्याचं एकच कारण आहे की हे मल्टिपिंग मल्टिपल पीक आहे. जसं की या ठिकाणी पहिला टोमॅटो होता, तर तो टोमॅटो काढून या ठिकाणी दोडक्याचं पीक लागवड करण्यात आलेली आहे आणि कमीत कमी खर्चामध्ये, जसं की ठिबक पहिलंच आहे, मल्चिंगसुद्धा पहिलीच आहे. त्यानंतर या ठिकाणी टोमॅटो असल्यामुळे मोठ्या प्रमाणावरती खतं या ठिकाणी वापर करण्यात आलेला आहे. तरी खताचीसुद्धा या ठिकाणी यांना या, या पिकांना देण्याची गरज नाही. फक्त एक फवारणीचा खर्च आणि बियाण्याचा खर्च या शेतकऱ्यांनी केलेला आहे. आणि तुम्ही बघू शकता की चांगल्या प्रकारचा प्लॉट हा आलेला आहे. जवळपास दहा गुंठ्यामध्ये हा प्लॉट केलेला आहे आणि चांगल्या प्रकारचं फुलधारणा सध्या या प्लॉटमध्ये आहे. आजचा तारीख आहे वीस बावीस मे. तर बावीस मेच्या भर टेम्परेचरमध्ये कशा प्रकारे हा प्लॉट आपल्याला भरगच्च हिरवा दिसत आहे बघा. तर काका ऑन कॅमेऱ्यावरती बोलायचं नाही म्हणले, तर त्यांनी मला खर्च सांगितलं की एक चार पाच हजार रुपये खर्च करून त्यांना पंचवीस हजार रुपये उत्पन्न अपेक्षित आहे. आज रोजी जर बाजारभाव जर आपण कॅल्क्युलेट केले तर जवळपास तीस ते पस्तीस रुपयाचे रेट आहेत आणि जवळपास तीस ते पस्तीस किलो त्यांचा तिसऱ्या दिवशी दोडका हा निघतो आणि चांगल्या प्रकारचे बाजारभाव सध्या मार्केटमध्ये आहेत, त्यामुळे चांगल्या प्रकारचा लाभ या शेतकऱ्यांना होणार आहे. तर अशा प्रकारचे कमीत कमी खर्चामध्ये चांगलं उत्पन्न मिळवण्यासाठी शेतकऱ्यांनी प्रयत्न केला पाहिजे. मल्टिपल क्रॉपिंगकडे कमीत कमी वेळेमध्ये, जसं की आपण त्याला म्हणू शकतो की कमीत कमी वेळे मल्टिपल क्रॉपिंग म्हणजे एकाच मल्चिंग एकाच ठिबकवर जर न वेगवेगळ्या पिकांची लागवड केली, जसं की एक पिकल्या एक पीक निघाल्यानंतर दुसऱ्या पिकाची लागवड केली तर शेतकऱ्यांना चांगला फायदा आणि कमी खर्चामध्ये, कमी मशागतीमध्ये, कमी खतामध्ये ह्या सर्व गोष्टी ज्या आहेत भेटून जातात आणि खर्चसुद्धा खूप कमी होऊन जातो. कारण की आता जर बघितलं तर पीक जर तुम्हाला जर करायचं असतं हे तर जवळपास खर्च आला असता दहा ते पंधरा हजार रुपये. आता दहा गुंठे आहे तर दहा ते पंधरा हजार रुपये याला खर्च आला असता आणि खर्च वगळता उत्पन्नाचं जे उत्पन्न जे आहे ते कमी राहिलं असतं. तर अशा प्रकारचे नवनवीन अभिनव प्रयोग हे आपण केले पाहिजे. तर तुम्ही बघू शकता. व्हिडिओ इथंच संपवतो. जर तुम्ही हा फेसबुकवरती बघत असाल तर चॅनलला फॉलो करून टाका आणि यूट्यूबवरती बघत असाल तर सबस्क्राईबसुद्धा नक्की करून टाका.